परमेश्वराने जीवाचा उद्धार व्हावा आणि सर्व मानवजात ही मोक्षासाठी अधिकारी आहे हा मूलमंत्र देऊन व्रतवैकल्य, कर्मकांड, अज्ञान, अंधश्रद्धा या जोखडामध्ये सापडलेला जो समाज होता त्या समाजाला सज्ञान करून परमेश्वर प्राप्तीचं खऱ्या अर्थाने तत्वज्ञान निरूपण केलं. त्या तत्वज्ञाना निरूपणातली ही अत्यंत महत्त्वपूर्ण असलेली ही तीर्थस्थळी आहे. कारण या ठिकाणी स्वामींच्या अवतार कार्याचे एकंदरीत तीन भाग आपण मानले गेलेले आहेत. श्री प्रभू पासून ज्ञानशक्ती स्वीकारल्यानंतर परमेश्वर साधनदाता सर्व श्री चक्रधर प्रभू एकटे राहिले आणि एकांकामध्ये त्यांनी जे परिभ्रमण केलं त्याला एकांक असं आपण म्हटलेलं आहे. आणि बाईसांना पैठणला प्रेमदान दिल्यापासून तर आचार्यांच्या संन्यास दीक्षा घडेपर्यंतचा जो कालखंड आहे या कालखंडाला आपण पूर्वार्ध असं म्हटलेलं आहे. आणि आचार्यांच्या दीक्षा अनुसरण घडल्यापासून तर उत्तरापंथी प्रयाणापर्यंतचा जो कालखंड आहे या कालखंडाला उत्तरार्ध असं आपण नामाभिधान केलेलं आहे. तर ही उत्तरार्धामध्ये या ठिकाणी स्वामी सावखेडा गोदावरी नदीचं विस्तीर्ण पात्र आहे आणि साधकाला स्वामींची आज्ञा आहे, गावाच्या कडीसरा राहायला देवाने आज्ञा केलेली आहे. गावाच्या कडीसराला गावाच्या सीमेसमवेत जवळ लगत गावातला आहाळ चहाळ ऐकू येईल, पुसटचा आवाज ऐकू येईल इतक्या दूरवर ईश्वर साधकाने राहावं म्हणून स्वामींनी स्वतः, कारण स्वामी म्हणतात की बाई हा प्रतिती पंथ, जे देवाने निरूपण केलेलं आहे ते केवळ निरूपण म्हणून नाही तर प्रत्यक्ष प्रचिती स्वतः देव तसे आचरले आणि तसं आचरण अनुयायांना करायला लावलेले. म्हणून देवसुद्धा आमचे ज्या ज्या ठिकाणी थांबले ते गावाच्या बाहेर ओसाड पडके जे देवळं आहेत किंवा ज्या देवळामध्ये मूर्ती ठेवलेली नाही, मूर्ती नाही, अशा देवळामध्ये स्वामींचा वास्तव्य झालेला आहे. म्हणून सावखेडा गाव हे 12व्या शतकातलं व्यापार क्षेत्र असलं मोठं बाजारपेठेचं गाव आहे. अनेक मठ मंदिरं, अनेक विचारधारा त्या काळामध्ये, स्वामींच्या काळामध्ये या सावखेड्यामध्ये होत्या. अनेक देवी देवतांचे मंदिरं होते. म्हणून देव आमचे गोदावरी पात्रातले जे काही खडक आहेत मोठमोठे आणि गोदावरीला आलेल्या महापुरामुळे जे गुफा बनलेल्या होत्या त्या गुफामध्ये देव आणि देवाचे साधक या ठिकाणी वास्तव्याला होते. आणि या ठिकाणी गोदावरी आणि शिवणा नदीचा संगम झालेला आहे. म्हणून ज्या जागेवर संगम झालेला आहे त्याला संगमेश्वर, संगमावर महादेवाचं देऊळ होतं, म्हणून त्या नामाभिधानानेच हे संगमेश्वर नाव या ठिकाणी. आणि तिथे देव वास्तव्याला असताना या संप्रदायाचे प्रथमाचार्य नागदेवाचार्य ज्या दिवशी दादोसांच्या मुखातून त्यांनी रामसगावला आमच्यापासून आनंद होतो किंवा न होतो, परंतु आमचे जे परमगुरु आहेत त्यांच्यापासून आनंद होतोच होतो हे वाक्य वापरलं श्री चांगदेव राऊळ. हा शब्द आचार्यांच्या कानावर पडल्याबरोबर त्यांना जो वेध लागला आणि तिथून त्यांनी पहिली भेट सिन्नरला घेतली. त्याच्यानंतर त्यांच्याने देवाच्या भेटी होत गेल्या आणि इथे सातवी भेट संगमेश्वरावर नागदेवाचार्यांची स्वामींची झाली. आणि सातव्या भेटीमध्येच की मी जीव आहे आणि हे साक्षात परमेश्वर आहेत ही प्रचिती आचार्यांना त्या ठिकाणी आली. जीवेश्वर भाव उमटला की मी जीव आहे आणि हे साक्षात परब्रह्म परमेश्वर आहेत. आणि ही जशी ईश्वर प्रचिती त्यांना आली तक्षणी त्यांनी हा जो नैश्वर देह आहे, नैश्वर हा जो संसार आहे, हे सर्व सोडून अनन्य भावे परमेश्वराला मला शरण जायचं आहे हा विचार पक्का केला. आणि याच ठिकाणी त्यांचे जे गुरु रामदेव दादोस यांचा विरोध असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी देवाकडून संन्यास घेतला. आणि ही लीळा घडत असताना जो प्रसंग आहे की दादोस, आबाईसा, उमाईसा, महादाईसा आणि स्वतः नागदेव हे देवाच्या दर्शनाला इथे आलेले असताना रात्रीचा मुक्काम झाला आणि दुसऱ्या दिवशी आता परतीचा प्रवास करायचा आहे. आणि दादोसांना हे पक्का लक्षात आलं की आता नागदेव देवाचा झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्यांनी देवाला सांगितलं की मला एकांत द्या, मला तुमच्या सोबत काही चर्चा करायची आहे. आमचे देव म्हणतात इथं कोणता का लोकांत, इथं कोण लोक आहेत, आपणच 4-5 जण आहोत, काय तुम्हाला सांगायचे सांगा. नाही नाही, जिजे एकांत द्यावं. म्हणून देव म्हणतात कोणी लोकांत नाहीये, तुम्ही जे सांगसाल, कारण तुम्ही जे बोलसाल ते बाहेर जाणार आहे, तुम्ही बोला काय सांगायचं. नाही नाही. आणि मग ते नागदेवाचार्यांचे, नागदेव हा सप्तधांडाळाचा, हा चांगला नाही, हा निकानव्हे, हा तुमच्या सन्निधानामध्ये राहील, इथं तुमचं काही पाहिल, काही ऐकेल आणि या बाहेर जाऊन काही भडभडेल, म्हणजे एकाचं दोन लावून काहीतरी तुमच्या संदर्भामध्ये जनलोकामध्ये तुमचा अपप्रचार करेल, असं देवाला सांगू लागले दादोस. आणि देव म्हणतात हा तसं का करेल, आणि आम्ही तसं आमच्याजवळ तसं काय आहे की हा बाहेर जाऊन अशी बडबड करेल, तसं काही नाहीये, तुम्ही अशी विपरीत बुद्धी आणू नका. दादोसांना वाटलं मी असं सांगितल्यानंतर देव आचार्यांना सन्निधानात ठेवणार नाही, त्याला संन्यास देणार नाहीत. देवाने मौन राखलं आणि आता जायची वेळ झालेली आहे. आणि देवसुद्धा त्यावेळेला दादोस आबाईसा म्हणू लागले. मग देव नकळत म्हणतात तुम्ही थांबणार आहात? नाही नाही. आचार्य म्हणतात की माझ्या घरी बैल आहेत, नांगर आहे, घर आहे, शेतीबाडी आहे, मला शेतीकाम करायचं आहे, माझं माझं सगळं करायचं आहे. दादोसांच्या समर्थनासाठी, दादोसांची बुद्धी भ्रष्ट होऊ नये, विपरीत होऊ नये म्हणून आचार्य सुद्धा थोडंसं दादोसासारखे त्या ठिकाणी बोलले.
आणि असं त्यांना जाणवू दिलं नाही की मी लगेच या ठिकाणी आता संन्यास घेणार आहे. म्हणजे जी कुशलता आहे ती कुशलता नागदेवाचार्यांनी नेमकी त्या ठिकाणी वापरलेली आहे. लक्षात ठेवा, चरित्र जेव्हा आपण वाचतो तर त्या चरित्राच्या प्रत्येक पैलूमध्ये आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येत असतात. आपण बारकाईने त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की व्यवहार करत असताना, धर्म साध्य करत असताना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, व्यवहाराची बुद्धी धर्मी उपयोगाचा आहे, हे देवाने सूत्र जे वापरलंय की कोणत्या प्रसंगाला कसं वागायचंय, नेमकं काय करायचंय, हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील.